तर नवीन वर्षात आपण नवीन मेनू लॉन्च करत आहोत आणि त्यात अजून एक नॉनव्हेज डिश आपण ऍड करत आहोत, ती म्हणजे Chicken Jalfrezi. सुंदर अशी डिश असणार आहे ही. तर त्याचं आता आपण प्रिपरेशन बघणार आहोत. सर्वात प्रथम आपण तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जिऱ्याचा सुंदर असा तडका मारून घेणार आहोत आणि त्यानंतर लसण आणि चॉप हिरवी मिरची हे पदार्थ त्यामध्ये जाणार आहेत. एकदा का ते व्यवस्थित परतून झाले की त्याच्यामध्ये आपण डायस कटिंग मधला टोमॅटो, कांदा आणि शिमला मिर्च हे पदार्थ आपण ऍड करून घेणार आहेत आणि मस्तपैकी त्याला आपण परतून घेणार आहोत. एकदा का हे सर्व पदार्थ व्यवस्थित परतून झाले की त्याच्यामध्ये आपण चिकनचा स्टॉक ऍड करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत ते आपलं बोनलेस चिकनचे कच्चे पीसेस. हे आपण चिकनच्या स्टॉकमध्ये एकदम व्यवस्थितपणे शिजवून घेणार आहेत आणि लागेल असं आपण त्याच्यामध्ये चिकनचा स्टॉक ऍड करत राहणार आहोत. एकदा की आपले हे सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स झाले की त्याच्यामध्ये आपण आपले मसाले ऍड करून घेणार आहेत. मीठ, लाल मिर्च पावडर, हळद पावडर, चिकन मसाला, धने पावडर हे सर्व मसाले आपले त्यामध्ये ऍड करून आपण एकदम व्यवस्थितपणे त्याला मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ऍड करणार आहोत आपला चॉप मसाला. चॉप मसाला एकदा व्यवस्थित परतून झाला की त्यामध्ये आपण आपली जी बेस ग्रेव्ही, येलो ग्रेव्ही आहे ती आपण ऍड करून घेणार आहे. येलो ग्रेव्ही नंतर आपण त्याच्यामध्ये कलरसाठी आपली टोमॅटो ग्रेव्ही, ज्याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर आणि काश्मीरी मिरची पावडर आपण ऍड केलेली असते, ती आपण त्याच्यामध्ये ऍड करून घेणार आहे आणि हे एकदम व्यवस्थितपणे शिजू देणार आहेत, ज्यामुळे चिकनची टेस्ट अजून एनहान्स होते. आणि त्यानंतर क्रीमी टेक्स्चरसाठी चीज, मावा, क्रीम, बटर हे पदार्थ आपण त्याच्यामध्ये ऍड करून घेणार आहेत. आणि अशा पद्धतीने आपली फायनल फिनिशिंगला डिश रेडी होत आहे. गार्निशिंगमध्ये याच्यामध्ये आपण क्रीम आणि अद्रकचे लच्छे गार्निशिंगसाठी ऍड करणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर आणि आपली फायनली प्रेझेंटेशनसाठी ही डिश तयार. बघू शकतो, सुंदर असा कलर आलेला आहे आणि आपलं प्लेटिंग सुंदर असं होत आहे आणि नवीन वर्षातली नवीन अशी डिश Chicken Jalfrezi तयार.